आपण पाहत आहात Action Maharashtra News.
माझं मत त्यांना ज्यांना माझ्या गरजांची जाणीव आहे. जी स्लोगन पडला, माझं मत फक्त घड्याळाला.
गाड्या बाजूला घ्या, गाड्या. विजयी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आहे. त्यांनी या वडगाव शेरी मतदारसंघाच्या विकासासाठी महायुतीचा. अरे कोण म्हणतं येत नाही.
हो, मोबाईल वाला दादा, थांबा ना थोडं.
घ्या ना राव, कोण नको म्हणते.
सन्मान्य सुनील अण्णा टिंगरे आपल्या भेटीसाठी आले आहेत, तरी त्यांच्या घड्याळ या चिन्हासमोरील 3 नंबरचं बटन दाबून आपलं बहुमूल्य मत त्यांना देऊन त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. जनरेटरची गाडी पुढे जाऊ द्या. शिक्षक कॉलनीतून आतमध्ये करा.
सांगणार आपण आज लोहगावमध्ये अण्णाची रॅली आहे, बाईक रॅली, काय सांगणार?
नमस्कार, माझं नाव अर्जुन आबा गरुड. आज या ठिकाणी वडगाव शेरी मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार सुनील अण्णा टिंगरे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने या परिसरामध्ये आज या ठिकाणी रॅली आयोजित केलेली आहे. त्या रॅलीच्या निमित्ताने या ठिकाणी महायुतीचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तसेच मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे शिवसेना यांच्या शिवसेनेचे कार्यकर्ते व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते तसेच वेगवेगळ्या संघटनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी प्रामुख्याने या ठिकाणी मी एक आवर्जून सांगतो, 3-4 महिन्यापूर्वी लोकसभेच्या इलेक्शन झाल्या होत्या, त्यावेळेस खऱ्या अर्थाने या भागाचे विद्यमान खासदार माननीय मोहोळ साहेब यांना आमच्या लोहगाव ग्रामस्थाच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांनी एक निवेदन दिलं होतं. आपल्या या लोहगाव परिसराचं विमानतळ, हे विमानतळाचं नाव देशामध्ये नव्हे तर जगामध्ये हे नाव, या विमानतळचं नाव आहे. आणि त्यानिमित्ताने ज्यावेळेस आमच्या कार्यकर्त्यांनी मोहोळ साहेबांना ज्यावेळेस निवेदन दिलं, त्यावेळेस मोहोळ साहेबांनी एक शब्द दिला होता की मी या भागाचा खासदार झाल्यानंतर मी पहिल्यांदा पहिल्या बैठकीमध्ये या लोहगावचं नाव, या लोहगावचं आमचं कुलदैवत श्री संत तुकाराम महाराज आहेत, त्या महाराजचं नाव आम्ही सांगितलं होतं की श्री संत तुकाराम महाराजाचं नाव या ठिकाणी या विमानतळाला देण्यात यावं. त्यांनी बोलल्याप्रमाणे त्यांनी आमचा शब्द पाळल्यामुळं या ठिकाणी पुन्हा एकदा या विधान परिषदेच्या इलेक्शनच्या निमित्ताने या ठिकाणी महायुतीचे उमेदवार सुनील अण्णा टिंगरे यांना आम्ही परत वडगाव शेरीच्या सर्व कार्यकर्त्यांनी व तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सर्व एक विचार करून त्यांना परत या ठिकाणी आम्ही पुन्हा एकदा त्यांना आमदार बनवणार अशी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय काय कामं अण्णांनी केलेले आहे यापूर्वी?
आजपर्यंत आपल्याला माहिती आहे, 5 वर्षामध्ये आपल्याला माहिती आहे की कोरोनाचा काळ असल्यामुळं 2.5 वर्ष अण्णाला या परिसरामध्ये काही काम करता आलेलं नाही. पण आपल्याला माहिती आहे, 2 वर्षामध्ये अण्णांनी या परिसरामध्ये आपल्या महायुतीच्या माध्यमातून या परिसरामध्ये, या वडगाव शेरीमध्ये जो 15,000 कोटी या ठिकाणी आणून आपल्या परिसरामध्ये वेगवेगळ्या परिसरामध्ये जी कामं, रस्ता असन, लाईट असन, ड्रेनेज असन, अशी अनेक प्रकारची कामं करून अण्णांनी या परिसरामध्ये अनेक निधी आणून या ठिकाणी परिसरामध्ये काम चालू आहे. त्यामुळं आता या ठिकाणी परत सर्व या इथल्या जनतेने असं ठरवलेलं की अण्णाला परत या ठिकाणी परत एकदा आमदार बनवण्याचा हा निर्णय घेतलेला आहे.
माननीय सुनील अण्णा टिंगरे यांच्या प्रचारार्थ लोहगावमध्ये भव्य अशी रॅली आता आपण चालू करणार आहोत. आणि आपण पाहतोय, महायुतीच्या काळामध्ये आमच्या लोहगावमधील सगळ्यात महत्त्वाचा आणि जनतेला आपुलकी असणारा प्रश्न की जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचं लोहगाव हे आजूळ आणि लोहगाव आजूळ असल्यानं लोहगावमध्येच विमानतळ आहे आणि त्या विमानतळाला जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचं नाव द्यावं अशी सर्व लोहगावकरांची मागणी होती. आणि तीच मागणी माझी आत्ता जे आपले खासदार आहेत, मंत्री आहेत, मुरलीअण्णा मोहोळ यांनी पूर्ण केलेली आहे. आणि अण्णांच्या माध्यमातूनही लोहगावमध्ये आज आपण जा, अनेक ठिकाणी जवळजवळ 80 ठिकाणी रस्त्यांची कामं चालू आहेत. लोक विरोधक सांगतात की काम केलं नाही, काम नाही. त्यांना माझं म्हणणं आहे की जा आणि तिथं जाऊन पहा की काय काम चालू आहे. लोहगावमध्ये महायुतीच्या माध्यमातून, महायुतीच्या म्हणजे PMC मध्ये भाजपची सत्ता होती, 65 कोटीची ड्रेनेजची कामं, 282 कोटीची पाण्याच्या लाईनची कामं, अजून काय हवंय मला सांगा, काय हवंय? आणि यांचे 10 वर्ष जनतेमध्ये जी लोक नाही आहेत ते आज सांगतात की लोहगावमध्ये विकास झाला नाही. हा आपण पाहतोय लोहगावचा विकास झपाट्यानं होत असताना उपवस्त्याही खूप वाढलेल्या आहेत. निधीची आपल्याला माहिती आहे की निधी किती मोठ्या प्रमाणात मिळतो किंवा नाही मिळतो, परंतु अण्णांनी 8-8, 10-10 नव्हे तर जवळजवळ 100 कोटीचा निधी या लोहगावमध्ये आणला. कुठला आमदारांनी मला दाखवा आजपर्यंतच्या की कोणी एवढा मोठा निधी आणलाय. म्हणून लोहगावची जनता सुज्ञ आहे. लोकांच्या फेक नेरेटिव्हला, भूल थापांना बिलकुल बळी पडणार नाही. आणि तुम्हाला ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये 5600चं लीड आम्ही महायुतीला या ठिकाणी दिलं होतं, तेच लीड रिपीट सुनील अण्णाला मिळेल एवढी मला शाश्वती आहे.
काय सांगण्यात येतं की सुनील अण्णा टिंगरे यांना लोहगावमध्ये मदत होणार नाही, काय सांगणार?
आता मी तेच सांगितलं की लोहगावमध्ये मदत होणार नाही हे विरोधक फेक नेरेटिव्ह पसरवतात, पण मी तेच सांगितलं की लोकसभेला 5600चं जे लीड मिळालंय त्यापेक्षाही जास्त लीड ह्यावेळेस सुनील अण्णाला आता विधानसभेला मिळेल.
हां.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.